शेतकरी आणि सर्वसामान्य जनता विरोधी महायुती सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने संग्राम मोर्चा आयोजित केला असून आज रोजी शासकीय विश्रामगृह सोलापूर येथे खासदार प्रणितीताई शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर महाविकास आघाडीच्या वतीने खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या दडपशाही, भ्रष्टाचारी आणि शेतकरी विरोधी सरकारविरोधात मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता चार हुतात्मा पुतळा येथून संग्राम मोर्चा काढण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेस जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश असापुरे, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते भारत जाधव, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे अध्यक्ष अजय दासरी, अमर पाटील, प्रदेश सरचिटणीस संजय हेमगड्डी, माजी सभापती प्रथमेश मैत्रे, मंगळवेढा तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, मोहोळ तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी, दादा साठे, अशोक देवकते, मनोज एलगुलवार, संदीप पाटील, भारत जाधव, राजेश पवार, देवाभाऊ गायकवाड, तिरुपती परकीपंडला आदी उपस्थित होते.
किती चेष्टा ही! शेवटी लोकांचा तुम्ही धज्जा उडवताय आणि लोकांना तुम्ही फसवताय. आम्ही काही अधिकाऱ्यांशी बोललो, ते अधिकारी म्हणाले, मॅडम, अजूनही एअरलाईन, एअर सेवा, विमान सेवा कधी सुरू होणार आहे अजूनही आम्हाला त्याचा अतापता नाही आहे. कोणाशीही बोलणं झालं नाही आहे, ना स्टार अलायन्सशी झालं, ना इंडिगोशी झालं, कोणत्याही छोट्या जे ATR services असतात त्यांच्याशी बोलणं झालं नाही आहे. त्या उलट आमचं बोलणं सुरू आहे, पण आम्ही त्याचा जोपर्यंत ग्रीन सिग्नल येत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या समोर त्या गोष्टी आणणार नाही आहोत. पण ह्यांचा खोटं तुमच्या समोर आणणं हे गरजेचं वाटलं. विमान सेवा अजूनही सोलापूरला कधी सुरू होणार नाही आहे ह्याचा कोणालाही आता पत्ता नाही आहे. हे मी क्लिअरली रेकॉर्डवर आणू इच्छित आहे. जोपर्यंत विमान सेवा सुरू होत नाही तोपर्यंत IT company असेल, कोणत्याही कंपनीज असतील, त्या इथे येणार नाही आहेत. तुमची फक्त मोठ्या प्रमाणात हे सरकार केवळ इलेक्शन आहे म्हणून दिशाभूल करण्याचा हे सरकार प्रयत्न करत आहे. दुसरे महत्त्वाचे जे शेतकऱ्यांचे मुद्दे ज्याच्यामुळे आम्ही मोर्चा काढणार आहोत, शेतीमालाला हमीभाव अजून मिळत नाही आहे या सरकाराकडून. पंचनामे झाले अतिवृष्टीचे, अजूनही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली नाहीये. तूर असेल, उडीद असेल, त्याची नोंद पण नाहीये. मंगळवेढा तालुका डावलण्यात आलाय काही पिकांपासून, त्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी होत नाहीये. रेशन दुकानात धान्य मिळत नाहीये. रेशन दुकानात मी तुमच्या समोर काही शॉकिंग गोष्टी मांडू शकते. आम्ही ह्या दर्जाचा तांदूळ त्या रेशन दुकानामध्ये परवा आंदेगाव अक्कलकोटला देण्यात आला. प्लास्टिक आहे, मी तो स्वतः जाऊन बघितला आणि तो शिजवल्यावर असा दिसतो. मी तुम्हाला सॅम्पलसाठी ते तुम्हाला सर्क्युलेट करते. रेशन दुकानात लोकांची नावं कट झाली आहेत, माल मिळत नाही आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाणीपट्टीत 10 पट वाढ झाला. ही अतिशय शॉकिंग गोष्ट या सरकारने केली आहे. पण लाडकी बहिणीमुळे ही दरवाढ जी आहे, ही जो वाढ आहे पाणीपट्टी वाढ, ती कमी करा तुम्ही, शेतकरी सगळे खुश होतील. पण ते पण अजून त्या ठिकाणी करण्यात आलं नाही आहे. त्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत. शेतीचे जे अवजार आहेत, GST 18% अजूनही आहे आणि 18% 18,000 रुपये वर्षाला घेतात आणि दुसरीकडे 6,000 रुपये देण्याचं ढोंग हे सरकार करत आहे. परवा 7.5 HPचं वीज बिल माफ करण्यात आलं, पण मोस्टली सगळ्या शेतकऱ्यांकडे 7.5च्या वर HP आहे, तर त्याचं वीज बिल तुम्ही कधी माफ करणार आहात, हा आमचा प्रश्न आहे. त्यानंतर मंगळवेढ्याचा 24 गावाचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न अजून त्या ठिकाणी सोडवला नाहीये. MSPचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न, जोपर्यंत हे सरकार MSP fix करत नाही तोपर्यंत आज दरवाढ असेल, सोयाबीन तेलाच्या संदर्भात असेल, अनेक पिकांच्या संदर्भात असेल, दरवाढ होते. प्रोडक्शन एवढा असून दरवाढ होते. सर्वात जो चेष्टेचा भाग करू का काय, नफेखोरांना फायदा होईल असं हे सरकार काम करत आहे. सर्वात मोठा त्यांचा जो नफेखोर आहे तो श्री गौतम अदानी आहे आणि त्यांना फायदा होईल अशा प्रकारचं ते कारभार करत आहेत. एजंटना मदत होण्यासाठी, शेतकऱ्यांचे हाल होण्यासाठी हे सरकार या प्रकारे नियोजन पण नाही, नियोजनच नाही आहे, पण स्ट्रॅटेजी करत आहे.
पण 4 हजार पुतळ्यापाशी सर्वजण शेतकरी व शहरातले सगळे जमणार. 4 हजारपासून आपण बाबासाहेब आंबेडकर चौक, बाबासाहेब आंबेडकर सिद्धेश्वर मंदिर, पूनम गेटला आम्ही सगळे जमणार. तिथं जाहीर सभा होणार. म्हणजे काही नेते मंडळी तिथं आपले आणि काही लोक बोलतील भाषणं. त्यानंतर तिथं मोर्चाची समाप्ती होईल आणि ठराविक 5 लोक कलेक्टर साहेबांना जाऊन भेटतील.
किती लोक सहभागी होतील असा अंदाज?
10,000 लोक येतील असं नियोजन चालू आहे सगळ्यांचं.
अखिल भारत पद्मशाली संगम संचलित पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संगम आयोजित पद्मशाली समाज बांधवांचा भव्य अधिवेशन रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी संपन्न होणार आहे. तरी सर्व पद्मशाली समाज बंधू भगिनी, युवक युवती जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून पद्मशाली समाजाची एकता व भवितव्याकरिता सहभाग नोंदवून अधिवेशन यशस्वी करावे. आपले विनीत पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संगम, पद्मशाली ज्ञाती संस्था सोलापूर, पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली युवजन संगम, पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली महिला संगम व समाजातील सर्व संस्था व संघटना, समस्त पदाधिकारी, निमंत्रित सदस्य व कार्यकारी सदस्य. स्थळ राणा बोंबड्याल मंगल कार्यालय, श्री मार्कंडेय शॉपिंग सेंटर, गांधीनगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. वेळ सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंत.